महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांचे एकत्रीकरण करून आयुष्यमान भारत योजनेच्या त्रुटी दूर करून आधुनिकीकरण करण्यात आले असून Maharashtra तील 12.5 कोटी जनतेचा जे केशरी, शुभ्र व पिवळे शिधापत्रिका धारक आहेत यांचा समावेश या योजनेत करण्यात आला असल्याची सविस्तर माहिती डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
आयुष्यमान भारत मिशन Maharashtra समितीचा प्रमुख म्हणून तुम्हाला सर्वांना दीर्घायू लाभावं, कारण त्या समितीचा प्रमुख झाल्याच्यानंतर मला तो अधिकार आला असं मला वाटतं. त्यामुळं चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या उपस्थितीमध्ये अध्यक्षतेखाली आज आम्ही या भागातला आढावा घेतला. मुळामध्ये राज्याची, मराठवाड्याची राजधानी आणि राज्याचं एक सगळ्यात मोठा पाठ की जिथं विदर्भ, मराठवाडा आणि काही अंशी पश्चिम Maharashtra तला, खानदेशातला भार इथल्या आरोग्य यंत्रणेवरती येतो. त्यामुळं छत्रपती संभाजीनगर इथल्या हॉस्पिटलवरती, इन्फ्रास्ट्रक्चरवरती आमचं जास्तीत जास्त लक्ष असतं. त्यामुळं महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना एकत्रीकरण करून आयुष्यमान भारत नावाची जी योजना आहे, दरम्यानच्या काळामध्ये माझी निवड झाल्याच्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये पहिली बैठक याच ठिकाणी घेतली होती आणि बैठकीतून आउटपुट द्यावा म्हणून तब्बल 22 जिल्ह्यांचा दौरा करून सामान्य माणसाला उपचाराअभावी किंवा पैशाअभावी मरता कामा नये, त्याकरिता प्रॅक्टिकली जे काही चांगलं करता येईल, योजनेतल्या अनेक त्रुटी होत्या त्या सगळ्या त्रुटी दुरुस्त करून Maharashtra तल्या 12.5 कोटी जनतेचा, अर्थात शुभ्र शिधापत्रिका, केशरी आणि पिवळी या तिन्हींचा समावेश या योजनेमध्ये झाला. आता पूर्वी यायचो ते कार्ड जास्त काढा असं म्हणायला यायचो, पण आता मी लाभ जास्त घ्या हे सांगण्यासाठी आपल्याकडे आलो आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून लोकांना थोडंसं जागरूक करून याचे कार्ड जास्तीत जास्त जनरेट कसे करता येईल हा प्रयत्न तुम्ही करा, कारण त्यामध्ये जिल्ह्यामध्ये 29-30% कार्ड काढलेत, 70% कार्ड काढणं बाकी प्रशासनावर नाराज होतो. त्यानंतर याच ठिकाणी बैठक घेऊन आम्ही 5 दिवस कंटिन्यू या शहरामध्ये ड्राईव्ह घेतला.